नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता जो एक अजेंड्यावरती प्रश्न आलेला आहे की दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं हे बंधनकारक केलेलं. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका, एकमेकाला शेअर करा, जेणेकरून कळून द्या लोकांना की हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जर तुम्ही लावले नाहीत तर त्या आदेशात असं म्हटलेलं आहे की एकतीस मार्चपर्यंतची मुदत आहे. तदनंतर आर टी ओ अधिकारी समजा कुठल्या रिक्षाचं पासिंग असेल तर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसेल तरी ते कुठलंही काम करणार नाहीत. समजा तुमचं परमिट रिन्युअल असून द्या, तुमचं सगळे पेपर व्यवस्थित असतील आणि हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असेल तरच तुमची पुढची कामं होणार आहेत. एवढंच नाही तर तुमचा इन्शुरन्स जरी संपला असला तरी तुम्हाला ते इन्शुरन्स होणार नाही. म्हणजे ह्या सर्व गोष्टी प्रत्येकानं लक्षात घ्या. आता रिक्षावालेसुद्धा म्हणतात काय आमचा गुरु बोलेल तेच आम्ही करू, गुरु कवा करेल. आणि हे तुम्ही मोबाईलवरनं सहज हे नंबर बुक करू शकता. परंतु मार्च एक एप्रिलपासून ह्या कायद्याची अंमलबजावणी शासनाचे अधिकारी आणि करावी असं त्या आदेशातसुद्धा म्हटलेलं आहे की आर टी ओवाल्याला कुठलंही फिटनेस नूतनीकरण करता येणार नाही किंवा त्या वाहनाची जरी एच पी उतरायची असेल किंवा एच पी त्या वाहनावरती नोंद करायची असेल, म्हणजे ज्याला आपण करारनामा म्हणतो, हायपथिकेशन म्हणतो, हे कुठलीही कामं हे होणार नाहीत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि आता शेतीच्या ट्रॅक्टरलासुद्धा हे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावायचं आहे. मग तुमची टू व्हीलर असून द्या किंवा काही कुठलंही वाहन असून द्या, ह्यांना दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावायचे असतात. आता माझा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढाच सांगण्याचा उद्देश आहे की विनाकारण दंडाला जाण्यापेक्षा हा कायदा समजावून घ्या. भले ते एकतीस मार्चपर्यंत त्यांचे सरकार काय घोटाळाच घालणार आहे त्याच्यात काय वादच नाही, भले कदाचित ते पुन्हा दोन तीन महिन्याची मुदत बी वाढवून देतील, पण ह्या नंबर प्लेट बंधनकारक आहेत. तसं आम्ही एक वेळ आर टी ओला पत्रही दिलेलं आहे, बा मुख्यमंत्र्यांना पत्रही दिलेलं आहे की बाबांनो हे तीन महिन्यात होणं काम अशक्य आहे, परंतु आर टी ओ अधिकाऱ्यांनी जर बुकिंगसाठी प्रत्येक आर टी ओ कार्यालयात कॅम्प आयोजित केले करणं हे गरजेचं आहे. आणि आर टी ओ अधिकारी एका शब्दानं काहीही ह्या हाय सिक्युरिटीबाबत बोलत नाहीत. आणि मग ह्याच्यात ते दलालांच्याच कानात सांगतात, तुम्ही बाबांनो फॉर्म भरायचे, शंभर शंभर रुपये घ्या ऑनलाईनला, लोकांना खड्ड्यात घालायचं, हे त्यांचे उद्योग असतात. हे प्रत्येकानं आपल्या मोबाईलवरून सुद्धा तुम्ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुम्ही बुकिंग करू शकता आणि तुमच्या जवळच्या त्यांच्या कलेक्शन सेंटरला तिथं तुम्ही जर नाव टाकलं तर तिथं तुम्हाला तुमच्या कलेक्शन सेंटरवरून कलेक्ट करावी लागते. हे मात्र तितकंच सत्य आहे. पण आर टी ओचे शासनाचे अधिकारी हे भ्रष्टगिरीचं आहेत, पैसे कसे खायला मिळतात हेच बघतात. आणि मग तुम्हाला आता ते नवीन एक एप्रिलपासून ह्या आदेशाच्या विषयी पुन्हा जर तुमचं कुणाचं पासिंग असेल किंवा जर काही तुमचं आर टी ओचं काम असून द्या, ती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जर तुमची जोडलेली नसेल तर तुमचं कुठलंही काम होणार नाही. याचीही प्रत्येकानं दक्षता घ्या. मी जरूर महाराष्ट्रातील रिक्षावाल्यांना एवढंच सांगेन की बाबा तुमच्या ज्यांच्या जुन्या गाड्या आहेत त्यांनी रिक्षालासुद्धा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावायचे आहेत आणि तुमच्या मोबाईलवरून ते तुम्ही बुक करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कुठलीही अडचण नाही. तुमच्याच मोबाईलवरून तुमची फीसुद्धा त्याची ऑनलाईनच, ही ऑनलाईन संपूर्ण प्रोसेस आहे. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि मग पहा कसं काय ते. पण हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा हा कायदा झालेला आहे, सर्वांच्यासाठीच आहे आणि हे तुम्हाला कळावं म्हणून माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. नाहीतर मग शासन अधिकारी तुम्हालाच तकलीफ देणार आहे. रस्त्यावरती वाहतूक विभाग असतोय, वाहतूक विभाग असतो मग दुकानच चालू करतील. जर तुमच्या गाडीला प्लेट वाहतूक अधिकाऱ्याच्या ताबडतोब नजरेत येते, मग एक एप्रिलपासून ते त्यांचं दुकान चालू होईल. नाही नंबर दिसला की घे बघलेला सिग्नल जवळच टाक दोन चारशे रुपये खिशात, हा यांचा धंदा चालू होईल. आणि ह्या प्लेटच्या किमतीसुद्धा तुम्हाला ऑनलाईनच आहेत. त्या ऑनलाईन ऑनलाईनचीच प्रोसेस असल्यामुळं सगळा प्रोग्रॅम हा ऑनलाईनचा आहे. तर प्रत्येकानं आपापल्या परीनं लवकरात लवकर आपलं काम करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.